नमस्कार मित्रांनो, गट ब आणि गट क संवर्गातील पदांची भरती केली जाणार आहे. तब्बल 261 पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 81,100 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तुमची 12वी झालेली असेल किंवा पदवी झालेली असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, women's, SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. या व्यतिरिक्त भारत सरकारमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची अशी पोस्ट असणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार या पदांसाठी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत पदभरती केली जाणार आहे. स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि स्टेनोग्राफर ग्रेड डी पदांची ही परमनंट भरती भारत सरकारमार्फत केली जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या या जागा आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 6 जून 2025 ते 26 जून 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर 27 जून 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहात. यामध्ये फॉर्म भरताना काही चुका झाल्या तर त्यामध्ये करेक्शन देखील तुम्हाला करता येणार आहे. त्यासाठी 1 आणि 2 जुलै 2025 हा दिवस असणार आहे. मात्र त्यासाठी अतिरिक्त चार्जेस तुम्हाला पे करावे लागणार आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका फॉर्म भरतेवेळी तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पात्र अशा उमेदवारांची 6 ते 11 ऑगस्ट दरम्यान कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे आणि निवड केली जाणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या मिनिस्ट्री, डिपार्टमेंट आणि ऑर्गनायझेशनमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. गट ब आणि गट क या संवर्गाची विविध पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. एकूण 261 पदांची ही बंपर भरती भारत सरकारमार्फत केली जाणार आहे. स्टेट वाईज, झोन वाईज किंवा कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, किती जागा असणार आहे, याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय स्टेनोग्राफर ग्रेड सी या पदासाठी 18 ते 30, तर स्टेनोग्राफर ग्रेड डी या पदासाठी 18 ते 27 वर्षापर्यंत आहे, तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. या व्यतिरिक्त SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, defence person, central गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई, विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून 12वी तुमची झालेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार देखील ॲप्लिकेशन करण्यास पात्र असणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. त्यासाठी www.ssc.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे किंवा तुम्ही MySSC या ॲप्लिकेशनद्वारे देखील अर्ज करू शकणार आहात. 26 जून 2025 तुमची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भरून तुमची ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. याचे देखील डिटेल्स व्हिडिओच्या शेवटी PDFमध्ये दिलेलं आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर सविस्तर PDF तुम्हाला वाचून घ्यायची आहे. यामध्ये मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तो women candidate, SC, SC, physically disable, ex serviceman उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना काही चुका झाल्या त्यामध्ये तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी 200 रुपये इतका अतिरिक्त चार्जेस तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्यासाठी चुका होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. भारतातील विविध शहरं तुमचे एक्झाम सेंटर या ठिकाणी असणार आहे. यामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी देखील तुम्ही बघू शकता, अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे आणि जळगाव हे एक्झाम सेंटर असणार आहे. फॉर्म भरतीवेळी तुमचं जवळचं सेंटर तुम्ही या ठिकाणी निवडू शकणार आहात. एक्झामिनेशनची स्कीम बघू शकता. यामध्ये मित्रांनो, तीन वेगवेगळ्या पार्टवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यामध्ये general intelligent and reasoning, general awareness आणि इंग्लिश लँग्वेजचा समावेश होतो. यामध्ये मित्रांनो, टोटल 200 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जाणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. 2 तासाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचा 0.25 इतका मार्क देखील कापला जाणार आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. डिटेल्ड सिलेबस देखील तुम्हाला या ठिकाणी टॉपिक वाईज बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने हा सिलेबस असणार आहे. मित्रांनो, या टेस्टमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना स्किल्स टेस्ट इन स्टेनोग्राफीसाठी बोलवलं जाणार आहे. म्हणजे स्टेनोग्राफीची तुमची टेस्ट असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुमची सर्वप्रथम ऑनलाईन टेस्ट, नंतर स्टेनोग्राफी टेस्टद्वारे निवड या ठिकाणी केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी मेन्शन केलेले या सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचा एक संच देखील तुम्हाला तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरमार्फत आणि ईमेल ॲड्रेसमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे.
तसेच मित्रांनो, state wise, zone wise vacancy कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केल्या जाणार आहे, कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये किती जागा भरल्या जाणार आहे, यामध्ये स्टेनोग्राफी ग्रेड डी असेल किंवा स्टेनोग्राफी ग्रेड सी हे पद असेल, तुम्ही संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी बघू शकणार आहात. या व्यतिरिक्त तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी चेक करायला मिळणार आहे. मित्रांनो, 250 प्लस पदांची जवळपास ही भरती अंदाजे या ठिकाणी केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी लवकरात लवकर अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. परमनंट पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटच्या या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. त्यासाठी फक्त 12वी तुमची असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती ऑलरेडी आपण एक्सप्लेन केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.